Digambara Digambara Shripad Vallabh Digambara Brahma Vishnu Maheshwara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara Brahma Vishnu Maheshwara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara Brahma Vishnu Maheshwara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara Brahma Vishnu Maheshwara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara Brahma Vishnu Maheshwara Shripad Vallabh Digambara.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा समप्रभकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सूचकारा. उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागती या दासा तौपदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरवरिया रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अगिटीत चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडिलिया भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. यवनी पुशली स्वामी का आहे अकलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुन बोले धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था विनवू किती भवहरा रे. इतके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रेय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुनर मुनिमाता. मदन मनोहर ध्यान दिगुमरी शमवी मम चित्ता. चरणी पादुका कटिमे कटला जठा मुकुट माता. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रेय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुनर मुनिमाता. मुकुट पुराण पुरुषोत्तम तो धरिले अगणित अवतारा. श्रीपाद श्री वल्लभ नरसन सरस्वती दातारा. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रेय आरती अवधूता. मूढ अति पतित परिदीन आलो शरण तुला. कृपामृते निज स्वरूपुने रमुनी उदरी दासाला. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रेय आरती अवधूता.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्ववदने तारक संजीवनी. जय देव जय. त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोले काही. साही विवादाता पडले प्रवाही, ते तो भक्ता लावे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निज भाषा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्ववदने तारक संजीवनी. जय देवी जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ दत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. दिगंबर महर्षी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी.